पंचवीस रुपयापासून तुम्हाला इथे कंठी, डायमंडच्या पण मोत्यांच्या पण खूप सुंदर आहेत कंठ्या. अच्छा, जी प्राइस आहे त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये आहे बघा. ये शंभरवाला बघा, रुद्राक्षामध्ये चाळीस चाळीस रुपयाला कंठ्या आहेत बघा. अच्छा, दोनशे सोळा रुपये तुम्हाला बारा पीस मिळतात. पंच्याहत्तर रुपये डझन आहेत हे. शहाण्णव रुपये डझन आहे बघा. एकशे साठ रुपये तुम्हाला आरती थाळी येईल आणि एकशे वीस रुपयाची जोडी आहे बघा. चाळीस रुपये, पचास रुपया, इतना स्वस्त आहे. हे बघा, पस्तीस रुपयामध्ये तुम्हाला अं, गोंड्याच्या माळा येतात, म्हणजे सत्तर रुपयाला एक पीस आहे बघा हे. हे बघा किती मोठ्या कंठ्या आहेत बघा, बाराशे रुपयाला दहा कंठ्या आहेत या. हे आणि सुंदर कंठ्या आहेत सगळ्या, मस्त युनिक आहेत बघा कंठ्या. जे किमती दिल्यात ना त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला या कंठ्या मिळतात. आणि पासष्ट रुपयाला पीस आहे, फेट आहे, दरवाजाला लावण्यासाठी सुंदर आहेत बघा, मस्त आहे बघा. दोनशे रुपये जोडी आहे, जो सुंदर आहेत बघा सगळ्या. एकशे वीस रुपयाला आहेत, एकशे सत्तरला आहेत, एकशे साठ रुपयाला जोडी आहेत म्हणजे. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे मस्जिद बंदरला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती डेकोरेशनचा म्हणजे जे आर्टिफिशियल फ्लावर असतात तर त्यांचा एक शॉप दाख म्हणजे सॉरी मार्केट दाखवणार आहे. शॉप भरपूर आहे तिथे. तर एक मार्केट आहे बाजूलाच, स्टेशनच्या बाजूलाच आहे, अगदी जवळच आहे म्हणजे. आणि इथे तुम्हाला गणपतीसाठी कंठ्या आणि आर्टिफिशियल फ्लावरचे माळा, फुलं वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील इथे. आणि होलसेलची पण दुकान आहेत आणि रिटेलची पण आहेत. तर बघूया आतमध्ये काय काय रेट आहेत ते. तर इथे मी तुम्हाला पहिले लोकेशन दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर जो आहे MasjidBander स्टेशन आहे बघा. तर बघा हा MasjidBander स्टेशनचा तिसरा ब्रिज आहे. पुढे सी एस टीला जाण्याचा मार्ग आहे आणि पाठचा जो ब्रिज आहे सगळ्यात लास्टचा, तर त्या ब्रिजवरून आपल्याला इथे यायचं आहे बघा. समोर हा MasjidBander तिकीट काउंटर आहे स्टेशनचा. आणि हा बघा समोर स्टार्टिंग मार्केट चालू होते. तर इथली दोन दोन दुकानं सोडलीत ना तर ही आतमध्ये जो मार्केट आहे फ्लावरचा म्हणजे डेकोरेशन मार्केट आहे, तर तो तुम्हाला दाखवते. तर बघा स्टेशन जवळची ही दोन ड्रायफ्रूटची दुकानं जर सोडली तर इथे आतमध्ये या गल्लीमध्ये खूप मोठं मार्केट आहे फ्लावरचा. आर्टिफिशियल फ्लावर आहेत, गणपती सगळं डेकोरेशन सगळं मटेरियल मिळेल तुम्हाला. हे बघा इथे स्टार्टिंगला पण आतमध्ये पण या शॉपमध्ये पण खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि इकडे पण बघा सगळ्या पिशव्यांचे वगैरे दुकानं आहेत, म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा वगैरे मिळतात. आता इथे स्टार्टिंगला बघू शकता इथे कंठ्यांचं आहे शॉप. तर आणि बाजूला इथे फ्लावरचं पण आहे, माळा वगैरे आहेत. बघा सुंदर सुंदर आहेत माळा. पंचवीस रुपयापासून तुम्हाला इथे कंठी चालू होते, तीनशे रुपये डझन आहे. आणि इथे बघा डायमंडच्या पण मोत्यांच्या पण खूप सुंदर आहेत कंठ्या. ये कैसे है ये वाले?
कौन सा? ये अस्सी अस्सी रुपया पड़ेगा।
अस्सी रुपये. बघा एकशे साठ रुपये किंमत आहे, अर्ध्या किमतीमध्ये मिळते बघा कंठी.
मिलेगा उसका हाफ।
हाँ, हाफ रेट है, म्हणजे जो रेट होगा उसका हाफ रेट होगा. अच्छा, ये कितने का है? ये चार सौ बीस का लिखा है, दो सौ दस का. अच्छा, जी प्राइस आहे त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये आहे बघा, दोनशे दहा रुपयाला खूप सुंदर आहे बघा कंठी, मस्त मस्त कंठी आहे तिथे पण.
एक सौ अस्सी.
वाव, हे बघा, गुलाबाची आहे इथे एकशे ऐंशी रुपयाला, तीनशे साठ रुपये किंमत आहे आणि एकशे ऐंशी रुपयाला मिळते. खूप सुंदर नवीन युनिक आहेत बघा कंठ्या. वाव, हे पण छान आहे बघा येल्लोमध्ये. तीनशे साठ रुपये म्हणजे एकशे ऐंशीला असेल. ये डेढ़ सौ का है. अच्छा, हे बघा, हे दीडशे रुपयाला आहे. और ये छोटा वाला कैसा है?
ये शंभर,
ये शंभर वाला.
ये चालीस,
हे चाळीसला. मस्त बघा, सुंदर आहेत बघा कंठ्या आहे. आणि अ, कितना लेना पड़ता है आपके पास? तीन पीस.
छः पीस थोड़ा एकदम थोड़ा छः पीस।
अच्छा, छो एकदम छोटे असे ते सहा पीस घ्यावे लागतात आणि थोडे मोठे असे ते तीन पीस मिळतात. म्हणजे असं एक डझन घ्यायची गरज नाही. आणि बाकीचे पण अ, बघा इथे आसनं वगैरे पण आहेत छोटे छोटे. कैसे आसन? मतलब एक डझन लेना पडता है ये? अच्छा, ओके. हे बघा, हे एक डझन घ्यावे लागतात, अ, म्हणजे बारा पीस आहे त्याच्यामध्ये. कितना बोले ये? अच्छा, दोनशे सोळा रुपये तुम्हाला बारा पीस मिळतात. आणि हे छोटे आसन कैसे? पंच्याहत्तर रुपये डझन आहेत. हे शहाण्णव रुपये डझन आहे. आसन आहेत छोटे मोठे, वेगवेगळ्या साईजमध्ये आसन आहेत बघा. आणि हे बघा, इथे पण मस्त मस्त सुंदर आहेत बघा कंठ्या आणि फ्लावरच्या माळा वगैरे आहेत. इथे भरपूर माळा आहेत. तर आतमध्ये बघूया आपण, इथे पण भरपूर माळा आहेत बघा. कितने का ये? ये कितने का है? सत्तर रुपये का एक पीस. अच्छा, मस्त है.
ये सत्तर है, ये साठ का है.
तो ये एक ये कैसे लेना पड़ता है?
छः पीस आएगा.
छह पीस लेना पड़ता है. वाव, मस्त आहे बघा, सुंदर आहेत माळा इथे. सत्तर सत्तर रुपयाला माळा आहेत बघा. सुंदर सुंदर माळा आहेत, युनिक आहेत एकदम छान, नवीन डिझाईन मध्ये आल्यात. आणि अ, इथे ज्या आहेत त्या गोंड्याच्या वगैरे आहेत. ये गोंडे का कैसा माल रहते ये वाली? ये ही शंभर रुपयाला, बाराशे रुपये डझन आहे.
शंभर रुपये, बारह सौ रुपये
शंभर रुपयाला आहे बघा ही माळ. मस्त. और कम ज्यादा रहते की फिक्स रेट रहता है?
एकदम फाइनल.
हा, एकदम फायनल फिक्स रेट आहे. का कमीच रेट आहे, त्याच्यामुळे फिक्स रेट आहेत. आणि बघू शकता, भरपूर प्रकारच्या माळा तिथे. आपके इधर काय कंठी है क्या? ये कैसी कंठी है? हे बघा, हे पण सुंदर आहेत, मस्त आहेत. आतमध्ये पण भरपूर आहेत बघा. एक जन्माष्टमीसाठी अं, श्रीकृष्णासाठी बघा हे आहे, म्हणजे मुकुट आहे, माळ आहे, बासरी आहे, कडे वगैरे आहे. तर त्यांचा सेट आहे पूर्ण. कितने का रहते ये?
तीन सौ रुपये डजन.
तीनशे रुपये डझन म्हणजे पंचवीस रुपये पीस.
पंचवीस रुपये.
बघा, हे वीस वीस रुपयाला पीस आहेत बघा. हे बघा, एकशे साठ रुपये तुम्हाला आरती थाळी येईल आणि स्टीलची आहे ना हे, मजबूत आहे एकदम, वजन आहे, चांगली आहे. आणि और कंठी कैसी ये वाली? अच्छा बघा, पाचशे रुपये किंमत आहे आणि तुम्हाला मिळते इथे दोनशे पन्नास रुपयाला. आणि ह्याची अडीचशे रुपये किंमत आहे. हे बघा, आणि हे तुम्हाला मिळते एकशे वीस रुपयाला. हे कितना लेना पडता है?
छः छः तीन छः छः तीन तीन.
अच्छा, तीन तीन सहा सहा पीस असे घ्यावे लागतात. तर अ, हे मस्त हँगिंगचं, हे छान आहे. हे कितने काय?
एक सौ बीस का जोड़ी.
एक सौ, अच्छा, एकशे वीस रुपयाची जोडी आहे बघा. शुभ लाभसाठी हँगिंग चे मस्त मस्त छान आहेत बघा. और ये अ, माला कैसा है?
माला का रेट अलग है, अच्छा, चालीस रुपये, पचास रुपये, सबका रेट अलग अलग है।
हाँ, चालीस रुपये, पचास रुपया, इतना सस्ता है.
हम्म।
वाह, मस्त है. ये कितना पीस लेना पड़ता है ये?
दस पीस, छः पीस।
अच्छा, छे पीस पण, आ, सहा पीस पण मिळतात. आणि हे पण छान आहेत बघा हँगिंगसाठी. वाव, हे पण सुंदर आहे. कितना अंकल इसका? दोनशे चाळीस रुपयाला जोडी आहे. वाव, हे पण छान आहेत बघा, सुंदर सुंदर आहेत बघा. ये ये कैसे, क्या रेट है अंकल इसका?
सब अलग अलग लिखा है, सब जोड़ी का रेट लिखा है, देख लो.
अच्छा, हा बघा, ही दीडशे रुपये जोडी आहे. दीडशे काय ना? अच्छा, हे बघ, ही एकशे ऐंशी रुपये जोडी आहे. ही पण एकशे ऐंशी रुपये जोडी आहे ही वाली. आणि अं, ही एकशे सत्तरला आहे. कळस त्याच्यामध्ये डिझाईन आहे. वरती जरा माल हा, माळा इकडे. और ये छोटा वाला कैसा आहे?
कौन सा? चार सौ बीस का देना, पैंतीस रुपये.
हे बघा, पस्तीस रुपयामध्ये तुम्हाला अं, गोंड्याच्या माळा येतात. पस्तीस रुपयामध्ये फक्त आहेत बघा. हे मस्त मस्त सुंदर सुंदर आहेत बघा, पस्तीस पस्तीस रुपयामध्ये. आणि अं, इथे पण बघा मस्त भरपूर आहेत, ब- लटकन आहेत, माळा आहेत. आणि इकडे पण आतमध्ये झेंड्याचे वगैरे भरपूर शॉप आहे तिथे. आपके इधर क्या है सर? आपके इधर क्या रहता है?
डेकोरेशन का आइटम रहता है.
हाँ, हे बघा, डेकोरेशनचे सगळे आयटम आहेत. ये कैसे है?
ये सात सौ रुपये का दस.
सात सौ रुपये का दस पीस, म्हणजे सत्तर रुपयाला एक पीस आहे बघा हे. और ये बडे गण गणपती का माला आहे का ये?
हाँ.
अं, कंठी आहे मोठे मोठे गणपतीची. कितीला आहे ही?
ये छः सौ साठ रुपये का.
अच्छा, छे सौ साठ रुपये.
बोलो.
भरपूर आहेत बघा. एकशे वीस रुपयाला आहेत, एकशे सत्तरला आहेत, एकशे साठ रुपयाला जोडी आहेत, म्हणजे दोन दोन मिळतात. हे पण छान आहेत बघा, सुंदर आहेत एकदम. ये कैसी कंठी?
ये बारह सौ रुपये का दस.
बारा सौ का दस. हे बघा, किती मोठ्या कंठ्या आहेत बघा. बाराशे रुपयाला दहा कंठ्या आहेत या. एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत बघा, सुंदर आहेत. आणि ह्या पण छान वाटतात बघा, फ्लावरमध्ये, मोती आणि फ्लावरमध्ये एकदम सुंदर आहेत बघा माळा. आणि यांच्या त्या आतमध्ये पण भरपूर आहेत बघा, भरपूर प्रकारचे माळा आहेत, फ्लावर्स आहेत. सब माला ही आहे ना आपके पास? ओके. तर इथे सगळं ॲक्च्युली खेळण्यांच्या वगैरे नेहमीची दुकानं असतात बघा इथे. आणि जेव्हा सीझन असतात त्यावेळी, आता गणपती सीझन आहे तर त्याच्यामुळे गणपती सगळं तुम्हाला मटेरियल मिळेल. आर्टिफिशियल फ्लावरचा, कंठ्यांचा. दिवाळी आली का सगळं दिवाळीचं मटेरियल मिळेल. आणि रक्षाबंधन असलं का सगळं इकडे राख्या वगैरे लागलेल्या असतात. तर असा सगळा हा मार्केट आहे बघा. इथे पण यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या कंठ्या आहेत, झेंडे वगैरे आहेत. इथे पण अं, कंठीचा दो म्हणजे शॉप आहे आणि सुंदर कंठ्या आहेत सगळ्या, मस्त युनिक आहेत बघा कंठ्या. जे किमती दिल्यात ना त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला या कंठ्या मिळतात आणि सुंदर सुंदर आहेत बघा कंठ्या, मला तर खूप आवडल्या. आणि हा बघा, हे आपण बघा सुंदर आहेत बघा, रुद्राक्षामध्ये चाळीस चाळीस रुपयाला कंठ्या आहेत बघा या. हे बघा, माळा बघू शकता, मस्त मस्त सुंदर माळा आहेत. हे बघा, हे हँगिंगसाठी आहे, हँगिंग माळा आहेत या बघा फ्लावरच्या. ये कितने के रहते हैं? कितने के रहते हैं ये? एक सौ अस्सी का एक पीस. वाव, मस्त आहे.
इकडे पण बघा भरपूर आहेत बघा माळा. इथे पण माळा आहेत आणि कंठ्या आहेत. तर बघा इथे पण अ, माळा आहेत, म्हणजे अ, दरवाजाला लावण्यासाठी सुंदर आहेत बघा, मस्त आहे हँगिंगसाठी, मस्त फ्लॉवर छान आहे. कितने का आहे?
एक सौ अस्सी रुपये का।
हे बघा एकशे ऐंशी रुपयाला आहे आणि मस्त सुंदर वाटतं एकदम. एक पीस मिलता है क्या ये? एक पीस मिलता है?
मिलेगा।
मिलेगा. अच्छा, हे हे यातलं एक पीस मिळत आहे आणि याच्यामध्ये जोडी घ्यावं लागतं. इसमें जोडी लेना पडता है.
हाँ, वो जोड़ी आएगा।
अच्छा, बघा हे आहेत ना ते जोडी घ्यावे लागतील आणि अ, बा हे ते एक पीस तोरण जे आहे ते एक पीस मिळेल. हे बघा सुंदर सुंदर आहेत बघा, मस्त आहेत एकदम, भारी आहेत. हे कैसे कलीवाला?
कौन सा?
ये वाला बाराशे रुपये डझन.
बारह सौ रुपया दर्जन मैडम,
अच्छा,
दो सौ रुपया जोड़ी।
दोन हे बघा दोनशे रुपये जोडी आहे. जोडी मिले जोडी मिलेगा ना?
हाँ मिलेगा मिलेगा।
हे बघा दोन दोनशे रुपयाला जोडी आहे. हे बघा सुंदर आहेत बघा सगळ्या. हे बघा ह्या ज्या माळा आहेत ज्या अ, सिंग वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, तर बघा, खूप मोठे मोठे आहेत, लांब आहेत एकदम. तर या एकशे तीस रुपये जोडीमध्ये आहेत. हे बघा एकशे वीस रुपयामध्ये पाळणं आहे. मस्त जन्माष्टमीसाठी मस्त पाळणे आहेत आणि सिंहासन वगैरे आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत, एकदम भारी आहेत. एकशे सहा रुपयाला आहे आणि त्याच्या अर्ध्या रेटमध्ये म्हणजे अ, कितीला येईल? पा त्रेपन्न रुपयाला येईल. त्रेपन्न रुपयाची आहे कंठी. मस्त सुंदर सुंदर आहेत बघा कंठ्या. हे बघा ह्या पण छान आहेत. दीडशे दीडशेला सगळ्या अ, जोड्या आहेत. दीडशे काय नाही आहे? तर बघा इकडे या साईडला पण आहेत भरपूर दुकान आहेत आणि अ, इथे बॅगांचे वगैरे दुकान आहेत. इकडे पण बघा कंठ्यांचं दुकान आहे, म्हणजे शॉप आहे इथे. आणि इथे पण बघा सुंदर आहेत कंठ्या, एकदम भारी भारी आहेत, सगळ्या युनिक युनिक आहेत बघा, मस्त मोत्यांच्या आहेत. कैसी है?
सेवेंटी टू का दो।
इसमें रेट नहीं लिखा है. वाव,
बहात्तर रुपये.
मस्त आहेत बघा. ज्या जेवढ्या पण आहेत त्याच्या अर्ध्या रेटने आहेत बघा या कंठ्या. रुद्राक्षमध्ये आहेत सगळ्या, तुम्हाला अगदी अर्ध्या फुटाच्या बाप्पापासून एक फुटाच्या बाप्पापासून अ, ते एकदम मोठ्या मोठ्या कंठ्या पण आहेत बघा, सुंदर सुंदर आहेत बघा.
नहीं ना, अलग कलर कलर के पैटर्न है, कैसे
हे अशा हँगिंगसाठी पण आहे, मस्त आहेत.
ये देखो ये
हे बघ, हे सुंदर वाटतात पीस एकदम.
वो एक दो आणि उससे थोड़ा बड़ा का है ये रुद्राक्ष का क्या है?
तर बघा सिंगल पीस मध्ये तुम्हाला भरपूर मिळतील बघा. माळ जास्त करून तिथे माळाच आहेत आणि कंठे आहेत, जास्त हेच आहेत. आणि इथे पण बघा माळा आहेत आणि या साईडला पण आहे. म्हणजे पूर- पूर्ण जो मार्केट आहे हा J B Shah market, हा संपूर्ण तुम्हाला डेकोरेशनचा मटेरियल किंवा जे सणांचे ज्या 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 वस्तू येतात ना त्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. गणपती सध्या सीझन येते तर तुम्ही इथे येऊन मस्त शॉपिंग करू शकता. अ, बरेच जण म्हणजे चार पाच जण एकत्र येऊन पण शॉपिंग करू शकता किंवा विक जर तुमचा शॉप असेल किंवा असं अ, अशा काही गोष्टी घेऊन तुम्ही जर अ, विक्री करणार असाल घर बसले तर तसं पण बिझनेस करू शकता. मस्त एकदम स्वस्तात मस्त अशा वस्तू मिळतात बघा इथे. आणि इथे पण सुंदर सुंदर बघा कंठे आहेत. अच्छा, सिक्स्टी फाय पासष्ट रुपयाला पीस आहे, फेट आहे, गणपतीच आहे ना?
अच्छा, एवढी साईज आहे का अजून आहेत?
ये मोठी साईज है.
अच्छा, सगळे छोट्या मोठ्या सगळे साईजेस आहेत बघा. हे सगळे फेटे आहेत, सगळे गणप बाप्पाचे सगळे फेटे आहेत. आणि इथे बघा, हे बघा, हे कंठ्या आहेत. हे तुम्हाला एकशे सत्तर रुपये दिले ना, त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये मिळतील. जेवढे पण प्राइस दिले त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये मिळतात बघा. असे पण लटकन वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त शॉपिंग करा इथे गणपती बाप्पाच्या सणाची सगळी. तर चला, तर मंडळी तुम्ही या J B Shah मार्केटला आले तर खूप छान अशी गणपती शॉपिंग होईल तुम्हाला. आता इथे सध्या गणपतीच्या सीझनच्या रिलेटेड सगळ्या वस्तू आल्यात. म्हणजे जास्त करून इथे माळा आहेत तयार केलेल्या, पण खूप छान आहेत, स्वस्त पण आहेत आणि मस्त पण आहेत. जेवढे पण प्राइस दिले त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये आहेत. आणि असं नाही की तुम्हाला एक डझन घ्यावे लागेल, तर अर्धा डझन पण मिळतात किंवा तीन पीस पण मिळतात. तर आले तर नक्की या मार्केटला व्हिजिट करा. खूप गणपती सध्या लवकरच गणपती बाप्पा येतात आणि मस्त अशा आता गणपती बाप्पासाठी सुंदर सुंदर कंठ्या, डेकोरेशनचं सगळं मटेरियल आणि आतमध्ये पण खाली एक दुकान, तिथं खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी काही तिथे आतमध्ये गेली नाही. पण त्या स्टार्टिंगला जो फर्स्ट दुकान आहे तर तिथे पण सगळ्या प्रकारचे तुम्हाला आर्टिफिशियल फ्लावर, तर माळा पण मिळतील आणि असे सिंगल पीसचे बंचेस असतात, म्हणजे डझनवारे असेल ते बहुतेक पॅकेट पॅकेटमध्येच घ्यावे लागतात, सिंगल पीस वगैरे नाही मिळत इथे. तर आले तर नक्की मार्केटला व्हिजिट करा आणि मस्त अशी गणपती बाप्पाची शॉपिंग करा. तर तर मंडळी आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.